भारतीय पद्धतीने आपण पुन्हा एकदा जगण्याचा प्रयत्न करू असं वाटतंय. विचार करून बघा आणि जमलंच तर शेअर करा. मोदीजींपर्यंत हा जर व्हिडिओ गेला तर आपल्याला जे हवंय ते आरोग्य सगळ्यांना मिळणार आहे. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. माझे गुरु राष्ट्रबंधू राजीवभाई दीक्षित यांनी सांगितलेली एक संकल्पना आज आपल्यासमोर मांडताना मला खूप आनंद होतोय. राजीवभाई असे म्हणायचे की राष्ट्रीय घड्याळ 2 तास पुढे करा. हे 2 तास पुढे करून काय मिळवणार होतो आम्ही एवढं? आत्ता लक्षात येत आहे की राजीवभाई तसं का म्हणालेले. घड्याळ 2 तास पुढे करा, राष्ट्रीय घड्याळ 2 तास पुढे करा, म्हणजे सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. आरोग्याशी याचा कसा संबंध आहे आपण अगदी थोडक्यात बघूया. आत्ता जी काही सरकारी कामाची वेळ आहे, सकाळी 10 ते संध्याकाळी 5, 10 ते 11, 12, 1, 2, 3, 4 आणि 5, 6 ते 7 तास काम चालतं. 5 वाजता ऑफिसमधनं मंडळी घरी जायला निघतात, ती 7 वाजेपर्यंत घरी पोचतात. 7ला जाऊन चहा कॉफी काय फरसाण शेव चिवडा भेळ खाल्ली की 8 वाजता जेवणाला सुरुवात करतात. ते 9, 9:30 वाजता जेवण पूर्ण होतं आणि मग 10 वाजता जेवण करतात आणि 11, 11:30 वाजता झोपतात. इथेच आमची दिनचर्या चुकायला सुरुवात झालेली आहे. हीच जर वेळ दुपारी 3 वाजता जर ऑफिसेस संपली म्हणजे सकाळी 8 ते दुपारी 3, राष्ट्रीय घड्याळ 2 तास पुढे करा म्हणजे सकाळी 10 वाजता जी ऑफिसेस सुरू होतात ही सकाळी 8 वाजता जर सुरू झाली तर ती दुपारी 3 वाजेपर्यंत चालतील. 5ची वेळ 3ची येईल, 3 ते 5 हा पुन्हा ट्रॅव्हल पिरियड होईल. 5 वाजता घरी आल्यानंतर 5 ते 7 हे 2 तास जेवण करण्यासाठी मिळतील आणि 7 वाजता जेवण करायचं जे आपण सांगतोय सूर्यास्ताच्या वेळेला, त्याच्या अगोदर जर जेवण पूर्ण झालं तर पुढे 7 ते 8, 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11, 3 ते 4 तास पचनासाठी आपण जास्ती देऊ शकतो आणि फॅमिली लाईफ एन्जॉय करू शकतो आणि 10, 10:30 वाजता आपण झोपू शकतो. आणि जो लवकर झोपला लवकर उठला त्यासी आरोग्य धनसंपदा मिळे असेही सांगितलंय. जर सकाळी 8 वाजता मला ऑफिसमध्ये पोचायचं असेल तर माझा दिवस प्रवास 6 वाजता सुरू झाला पाहिजे. आता 6 वाजता जर प्रवास सुरू व्हायला पाहिजे तर मला किमान 5 वाजता उठलं पाहिजे. म्हणजे माझी दिनचर्या ब्राह्ममुहूर्ते उत्तिष्ठेत जी आहे ही सकाळी बरोबर 5, 5:15 वाजता सुरू होणार आहे. म्हणजे आपल्याला जो आरोग्याचा भाग आहे, लवकर उठे लवकर निजे, ती सुरुवात तिथे होणार आहे. आयुर्वेदाची दिनचर्या ब्रह्ममुहूर्ताला सुरुवात होते, ती सुरुवात होईल. काही जण म्हणतील मग जेवण कधी करायचं आणि डबे कधी न्यायचे, त्याचाही पर्याय सांगतो.
घरी कोणाच्याही जेवण बनणार नाही. मोदीजींपर्यंत जर हा व्हिडिओ पोचला तर आपण मोदीजींना असं सांगू इच्छितो की रोज सकाळचं जेवण करण्यामध्ये घरातल्या गृहिणींचा जो वेळ फुकट जातोय तो वेळ सरकारी स्तरावर जेवण करायचं, देवस्थान समित्या जेवण करतील. आपल्या भारतामध्ये अनेक देवस्थान अशी आहेत की जिथे त्यांची स्वतःची अन्नछत्र आहेत. मग ते शिर्डीचं साई संस्थान असेल किंवा गोंदवल्याचं क्षेत्र असेल, अनेक ठिकाणी आपल्याकडे माणगाव दत्तक्षेत्र आमच्याकडे आहे, अनेक ठिकाणी अन्नछत्र चालतात. देवस्थानकडे अमाप पैसा आहे, त्यांच्याकडे बुद्धी आहे, त्यांच्याकडे पावित्र्य आहे, त्यांच्याकडे साधन सुचिता आहे, ज्यांच्याकडे गावातल्या लोकांशी संपर्क ठेवायला संपर्क मार्ग जास्ती आहेत. गावातल्या लोकांचं एक मंडळ तयार करून त्या देवस्थान समितीबरोबर जोडून जर दिलं तर उत्तम प्रतीचं सुग्रास शाकाहारी जेवण आपल्याला मिळू शकतं. जिथे ऑफिसमध्ये आम्ही जाणार असू, घरात माणसं 4 माणसं 5 माणसं असतील, 3 माणसं 3 दिशेनं जात आहेत, दोन मुलं आपल्या शाळेमध्ये जात आहेत आणि घरात एखादा वृद्ध माणूस राहतोय. प्रत्येकाचं जेवण तिथे तिथे त्यांना त्या पत्त्यावर पोचलं पाहिजे. एखादं ॲप डिझाईन करायचं, अन्नपूर्णा ॲप नावाचं, आणि त्याच्यामध्ये आजचे पदार्थ, आजचे मेनू ठरवून घ्यायचे आणि त्याच्यावर फक्त टिक करायचं. घरात ज्या पद्धतीने आपण जेवण बनवतो तेच मेनू, मग कुठे दोडक्याची भाजी असेल, पडवळाची भाजी असेल, भाजी फुलका असेल, पराठा असेल, भाकरी असेल, चपाती असेल, जे असेल ते आपल्याकडे 2-4 गोड मेनू असतील, 2-4 चटण्या असतील, तुम्हाला जे पाहिजे ते टिक करा. आणि घरात बनवतो त्या दरामध्ये जर पूर्ण गावाचा स्वयंपाक एकाच ठिकाणी झाला, <laughs> कठीण वाटेल सुरुवातीला, परंतु जर त्याचं आपण नियोजन करू शकलो तर आपल्याला याच्यातनं खूप चांगला फायदा होणार आहे. प्रत्येक घरामध्ये 4-5 माणसं आहेत, माणसं 5 असली तरी जेवण 6 जणांचं केलं जातं. एका माणसाचं जेवण जरा जास्तीचंच असतं, ते उरतं. राष्ट्रीय स्तरावर 140 कोटी लोकांचं जेवण जर फुकट जात असेल तर ते एकाच ठिकाणी जर केलं तर 10 ते 20 जणांचं जेवण जास्तीचं होईल. म्हणजे अन्नधान्यामध्ये तुटवडा कधी येणार नाही. लाईटची बचत होईल, गॅसची बचत होईल. प्रत्येक घरात गॅस जो जाळला जातोय तो एकाच ठिकाणी गॅस जर जाळला गेला तर तिथली इंधनाची बचत नाही का होणार? अन्नधान्याची बचत होईल, वेळेची बचत होईल. महिलांचा कितीतरी वेळ जो स्वयंपाकघरामध्ये जातोय तो या राष्ट्रीय कार्यासाठी देता येईल. गावामध्ये बचत गट आहेत, या बचत गटांना त्या देवस्थान समितीशी जर जोडून दिलं तर कुठे भांडी घासणं असेल, तांदूळ निवडणं असेल, भाज्या चिरणं असेल, प्रत्यक्ष जेवण करणं असेल, डबे भरणं असेल, ते नेऊन पोचवणं असेल, यासाठी मुंबईच्या डबेवाल्यांच्या धर्तीवर आपल्या गावामध्ये डबेवाला सिस्टीम सुरू करता येणार नाही? येऊ शकते.
गावामधल्या प्रत्येक घरापर्यंत जर कचरा नेण्यासाठी गाडी जाऊ शकत असेल तर जेवणाचा तयार डबा देण्यासाठी का नाही जाऊ शकणार? अत्यंत चांगल्या स्वच्छ स्टीलच्या ताटामध्ये किंवा स्टीलच्या भांड्यांमध्ये ॲल्युमिनियम हिंडालियमचा वापर न करता पितळीच्या मोठ्या टोपामध्ये साजूक तुपातलं उत्तम प्रतीचं जेवण आपण प्रत्येकाच्या घरी जर पोचवू शकलो तर ही एक आदर्श व्यवस्था होईल जगासाठी असं वाटतंय. राजीवभाईंनी जी सांगितलेली संकल्पना राष्ट्रीय घड्याळ 2 तास पुढे करा, ती या पद्धतीने जर आपण आचरणात आणू शकलो तर यासारखं मोठं कार्य कोणतंही असणार नाहीये. महिलांचा वेळ वाचेल, इलेक्ट्रिसिटी वाचेल, गॅसची बचत होईल, अन्नाची बचत होईल, प्रत्येकाच्या हाताला काम मिळेल आणि सरकारी स्तरावर सकाळी 10 वाजता तुम्ही जिथे असाल तिथे तुम्हाला जेवण मिळेल. सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये तुमचं जेवण पूर्ण होईल. 8 वाजता ऑफिसेस सुरू होणार आहेत, मग तिथे तुम्हाला एखादं फळ, एखादं दूध जे देता येईल ते सुद्धा देता येऊ शकतंय. आणि त्यावर मध्ये लंच ब्रेक नाही, 10 वाजताच लंच ब्रेक होईल आणि संध्याकाळी दुपारी 3 वाजता ऑफिसेस सगळी बंद. मग सगळी सरकारी ऑफिसेस असतील, बँका असतील, शाळा असतील, पोस्ट ऑफिसेस असतील, सगळ्या वित्तीय कंपन्या असतील, सकाळी 8 वाजता सुरू झाल्याच पाहिजेत, नाहीतर तुमचा तिथे लेट मार्क बसणार आहे, पगारच होणार नाही आहे तुमचा त्या दिवशीचा. बरोबर सकाळी सगळ्यांना सवय लागेल लवकर उठण्याची आणि आयुर्वेदाची जी दिनचर्या आहे ही फॉलो होईल. भारतीय पद्धतीने आपण पुन्हा एकदा जगण्याचा प्रयत्न करू असं वाटतंय. विचार करून बघा आणि जमलंच तर शेअर करा. मोदीजींपर्यंत हा जर व्हिडिओ गेला तर आपल्याला जे हवंय ते आरोग्य सगळ्यांना मिळणार. धन्यवाद.